ग्रामीण भागातील शैक्षणिक संस्था सक्षम होणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अरविंद दादा ढमढेरे यांनी शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे इथं केले. ख्यातनाम विचारवंत, सामाजिक विषयांचे अभ्यासक डॉक्टर हरी नरके यांच्या द्वितीय सूर्य स्मृ- स्मृती दिनानिमित्त क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले विचार मंचच्या वतीनं शैक्षणिक कार्यातील विशेष योगदानाबद्दल सत्यशोधक डॉक्टर हरी नरके पुरस्कार तळेगाव ढमढेरे येथील प्राध्यापक आशुतोष विलासराव ढमढेरे, प्राध्यापक कावेरी आशुतोष ढमढेरे यांना देण्यात आला. यावेळी आयोजित समारंभात शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अरविंद दादा ढमढेरे बोलत होते. तळेगाव ढमढेरे गावच्या सरपंच स्वातीताई लांडे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या समारंभास शिक्रापूर गावच्या उपसरपंच वंदनाताई भुजबळ, तळेगाव ढमढेरे गावच्या उपसरपंच कीर्तिताई गायकवाड, छत्रपती संभाजीनगर येथील व्याख्याते प्राध्यापक संतोष वीरकर, पंचायत समितीचे माजी सदस्य आबासाहेब गव्हाणे, समता परिषदेचे राज्य संघटक सोमनाथ भुजबळ, माळी महासंघाचे प्रवक्ते संजय जकाते, भैरवनाथ ट्रस्टचे संचालक शिरूर बाजार समितीचे माजी उपसभापती अनिलराव भुजबळ आदी उपस्थित होते.